आका दिवस माझा त्या कामात गेला. जी गोल्ड लोन केलेलं होतं ना ते सोडायला जायचं. ते काय झालं, आधी आपल्याला जी काय त्यांची मुदल असेल ना रक्कम ती आधी भरावी लागते. म्हणजे त्याचं काही हे झालं याद झालेलं असेल मुदल असेल ती भरून ठेवा, भरून भरून द्यायची. आणि मग त्याच्यावर आपल्याला चार पाच वाजता मग ते आपल्याला आपली वस्तू भेटणार असं असतं. तर ती पण म्हणजे ती लवकर बंद करणार होते है ना.
हो, ती पाच वाजता बंद करणार होतं.
तुमचं सायकलीचं केलं का?
काय करायचं काम नाही करणार, झालंच नाही, वेळ झाला मला आता.
सायकल नव्हती नेली का तुम्ही? घर नाही करायचं तुम्हाला?
आपल्याला साम पान उकडायचं.
आहे तर किती आहेत पाणी ते होत्यात
हे ती होय, ती पान पाय केवढा लोटू देऊन केवढंसं पान ते नाही बसत.
केवढं नाही आहे?
मोठा असा ठोकळा
मग त्यात आहे की मोठं पाणी, त्यात बी आहे मोठं पानं.
नाही बसणार त्याला. बघितलं की त्यात नाही बसत. रिंग पान असतो सगळ्यात मोठा पान असा, वेगळा सिस्टीमचा पान असतो तो.
हां
हे साधा आहे.
हां हां ते तसला गोल असतो ती फिरवायचा का?
हा, ते आपल्याकडे नाही ना पान, दुकान दुकानदाराकडे असतो ते पान. ह्यानं
काय गाडीच घेऊन जायची उद्या कामावर?
बघू
काय बघायचं, कशाच बघायचं?
गाडीची न्यावं तर काय.
गाडीच नाही, ते गाडी चालू राहू द्या, बंद नका ठेवू गाडी ते.
हो चालू आहेच की काय, चालू असल्या फरक पडतोय बरं का.
आणि मग लगेच चालू होती का नाही चालू असल्यावर
हा फरक हो लगेच चालू होती. आणि अशी चार दिवस बंद ठेवल्या, चार पाच दिवस. अयो कार्यक्रम नाही, घामच काढती, साधारण बी सांगते.
बरोबर कार्यक्रमच होतोय मग. चार पाच दिवस बंद असली का नाही ते कार्यक्रम चांगलाच राबावते मग असं करते.
नाही ते कसं आहे, रोज इंजन फिरलंच पाहिजे ना.
हम्म. मी सरकारी दवाखान्यातलं टूप आणले होते, पाचशे पन्नास टुपा लावते मी तर पाचशे पन्नास. ते औषध आहे ना ते आत्याचं, त्यांना लय भारी आहे, गार पडतंय त्यांना.
हां ती वा ती वापर ला ती आणायची.
ते रात्री संध्याकाळी आता हा तेच आणावं लागेल.
साठ रुपये परत असून घेतो त्याची बारकी अशी एवढीशी छोटी छोटी
कुठले आहे काय त्यात छोटे
मी ती मिळते मध्ये छोटी टूप मागायची, मोठी आली क्रीम, ही ही आली बाटली आली क्रीम मागायची अशी, ही कशी क्रीम
ते तेच तेच आणायचं कंपनी
अशी टूप मागायची, कशी टूप आहे अशी टूप मागायची.
असते का त्या टूप आहे का?
लय फरक पडायचा. टूप बी आहे अशी, बॉटल बी आहे. तुला कशामध्ये पाहिजे? बॉटलमध्ये पाहिजे, बाटलीमध्ये पाहिजे, कशी क्रीममध्ये पाहिजे, ह्यामध्ये पाहिजे, टूपमध्ये.
ते गार पडते, गार तर पडलेलं जाणार नाही बरं का, पण अशी खचखच झालं आहे तळव्याला सुद्धा खचखच होती.
काय दुखणे आले ते बाबा मॉडेल मॉडेलचेच. आणि माणसं म्हणतात की आंघोळ्या करा ना आंघोळ्या करा, कशाच्या आंघोळ्या कशाचं काय आलंय, जे रोजच्या रोज आंघोळ करतंय त्याला बी झाले.
साबण वाज बदलायचं जरा,
आता साबण बदलून बदलून तरी व्हायला लागले जास्त.
फेस लावायचा, फेस साबण चांगला खास त्याला येत नाही.
पण नाही माझं जाग्यावर हे झालंय, म्हणजे लय फरक पडलाय लय.
कारण की मला पाठीमाग गांधी असते ना, गांधी खाजायची माझ्या अंगाला खाज, तर मला त्या डॉक्टरने ते साबण वापरायला सांगितलं होता, बाबा डॉक्टर. किती बावीस रुपये करायला वीस आणि दोन रुपयाला साबण तो मिड हां तो मेडिकल साबण देतो तो फ्रेश फ्रेश काय म्हणते मला माहीत नाही.
प्रेस प्रेस वे पिरेस पिरेस
तर तो साबण चालतो
प्रेस पिरे पिरे प्रेस
ज्याला ज्याला खाज येते ना खाज, त्या माणसाला साबण ते वापरायचा असतो.
काचासारखा असतो ते.
हो तो साबण त्यात काय प्रकार आहे तो काय म्हणतो, तो साबण चांगला आहे म्हणते बा. वा ते सकाळपासून धावपळ धावपळ मागं
आका दिवस गेलाय, अक्का दिवस गेला, अक्का दिवस.
काय सांगायचं तुला.
पण झालं ना ते एकदाच काम, जायला गेला तर गेला दिवस एकदाच.
हो हो हो
किती दिवस झाले त्याला, किती एक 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 रुपया जमा जमा करून ठेवलेला,
मग काय पाच रुपयासारखं झाले आता, दहा रुपयासारखं झाले, किती रुपये गोळ जोड जोडावा लागतो.
एक एक रुपया जमा करून केलंय. आपले काय बापदादाची प्रॉपर्टी हवे तेव्हा लगेच त्या लॉकरमधनं काढून सगळ्या गोष्टी करायच्या ते, असं काय आहे का?
नाही बाबा लय अवघड आहे.
आता शाबू भिजवलेला आहे ते करावं लागेल
कर की करून टाक, खराब होऊन जाईल.
संध्याकाळ शाबूच.
मला वाटतंय
दही आणलंय ना तिकडं, भात केलाय का ते दही भात
नाही करायचं थोडासा तेवढाच करायचा, कोण खाणार बी नाही का. भात काय खायचं आहे का तुला? कशासाठी करायचं नाश्ता?
ते दुपारचं सामोसं पॅटेस किती खाल्ला, पॅटेस अर्धाच खाल्ला, सामोसा तर एवढं एवढंच खाल्ला नाही त्याचं कोपराच मी. आणि थोडे भेळ तीच जिरता जिरा आहे माझा. काय झालं काय राहू दे,
मच्छर येतात हो काय झोपेत असो सध्या काय शिव चावतो या
मग हे लावायचे कॉईल, कॉईल नाही का आपलं मग आणायचे ना, कॉल का नाही आणली?
कुठं संपली की चटा चटा लक्षात नाही
चला आता आता तुमचं दाजी गेलं होतं साडेचार म्हणजे साधारणपणे पाच साडेपाचच्या दरम्यान असं काय.
सोडून आणलं ते काय सोडून आणलं मी बाबा तिथे थांबावं लागतोय, लगेच नाही भेटत.
लगेच कसं भेटतं, लगेच नाही भेटत ते.
बसा बसा गेल्यावर लगेच भेटलं होतं मला. दोन मिनिटं आता बसावं
लगे नाही, ते आदल्या दिवशी ठेवलं होतं हे करून. आदल्या दिवशी मी फोनवर सांगितलं होतं त्यांना.
हो.
तुम्ही नव्हता जाऊन आला आदल्या दिवशीच.
हम्म.
आणि पण हे कसं झालंय मला हे लाल लाल कसं का दाखवायला लागलंय मला काय कळलंच. दिसतंय का? कशी आहे डिझाईन? हे होतं कानातलं, त्याला झालं चांगलं सात आठ महिना, सात आठ महिना झालं ह्याच्यावर गोल्ड लोन केलेलं. एक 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 रुपया जमा करून जमा जमा करू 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 पैसे पूर्ण पैसे झाल्यानंतर ना त्यात बी हजार रुपये कमी पडतच होतं. ते लाडक्या बहिणीचे पैसे आले म्हणून ती करून आणलं, नरडेचा फास कमी केला.
खरं बाबा त्या लाडक्या बहिणीनं चांगलं केलं.
पण कसं आहे माहिती आहे का, आता मला मस्त म्हणतात डागवाले डागवाले डागवाले, अरे पण हीच ते म्हणतात का नाही, ह्याचं जरी माणसं म्हणत असेल की हे असल्यावर गर्व, गर्व कुठल्या गोष्टीचा नाही, हे असल्यावर गर्व नाही, पण हे आहे म्हणून आहे ना कुठलीही आड अडचण असू द्या आणि कितीही आड अडचण द्या, भ माणसाला कुठल्या टायमाला कुठली अडचण येईल आणि कुठली अडचण येईल ना हे कधीच सांगता येत नाही. आणि त्या टायमाला का नाही आपल्या पैसे काय आपल्या उशा पायथ्याला नसतात किंवा आपल्या कमराला नसतात तर पैसं, किंवा अशा लॉकर नाही ते अशा भरो भरो ठेवलेल्या तेव्हा ती लॉकर चावी उघडायची आणि लॉकरमधनं काढून पैसा आहे का नाही जायचंय दवाखाना करा, दवाखान्याला म्हणा किंवा आडअडचणी कुठली आला किंवा बायचान्स दुखणं कुणाला दवाखान्यातच न्यायची वेळ आली काय झालं तर आपल्या पैसे चार पैसा असणं हे गरजेचं आहे ना. ऐन टायमाला जर आपल्याकडे पैसे नसलं तर ही आपला फास तोडावतं ही, आणि ही जर असेल तरच आपल्याला तिथं गोल्डन लोनवाले पैसेही द्यायच्यात. ही नसल्यानंतर ना आपल्याला काय नाही तो चपलीनं हाणून लावायची. आता माणसांना मस्त वाटतं की गर्व गर्व नाही कुठल्या गोष्टीचा करत मी, आणि मला करायचा पण नाही. गर्व जर केला असता ना आता जाऊ दे, गर्व म्हणा नाही तर काय म्हणायचं ते म्हणा. होय जे त्याची इच्छा इच्छानुसार जे ते आपल्याला बोलत असतं, कोणाचं मन नाही दुखू शकत. होय, बोलायचं काय बोलायचं तर असू द्या. चला आता आता करायचा मस्तपैकी आपलं काय स्वयंपाक नाही करायचा मला, ते शाबू होता तीच मी आता करणार आहे. शाबू भिजत घातलेला, ते पण जास्त शाबू आहे.
खोकला पण
दवाखान्यात म्हणलं होतं का तुम्हाला?
गोळी आणली आणली
मला असं आणले
पहिला गोळ्या द्या राहिल्या माझ्या.
ते गोळीच लक्षात राही ना, काय भानगड झाली त्या गोळीचे काय कळा नाही.
काय काय डोकं हँग होते माझं, माझं डोकंच हँग होते, डोकंच हँग होते माझं.
दहा बारा जाऊन आलं माणूस गावात पण.
तिथे गेले काय नाही काय विचार करून काय होतं ते ध्यानात राहत नाही ना. एका एक एक म्हणजे एक तिथे होणार डोक्यात असताना असं होतं, डोकं हँग होतं माझं. घेता घेता राहतोय काय काय
हँग होतंय डोकं, हँग.
तर आपली शिवशाही चांगली चालते का बॅटरी चालल्यापासून चालते ही ती आपली आणते काय करते ना.
कल्याण असं करायचं तिचं.
अजून किती तरी अजून अजून चार
आधी तिला हातात घेतली का त्याची पाया पडायचं तिच्या असं.
चार वर्ष चालली ना बस.
पन्नास वर्ष चालेल ते काय नाही म्हणली बाई बिचारे.
हो होईल ना, चालाय काय पन्नास वर्ष चालली, पन्नास नाही अजून
पन्नास वर्ष आपण राहू का? तिची गॅरंटी, तिचा एक ना एक कुठेतरी पार्ट दिसेल राहील, पण आपली आहे का गॅरंटी पन्नास वर्षाची?
त्याला त्या पार्ट टाकून त्याला काय करा.
अहो ते राहील, तिचं मी नाहीच म्हणत नाही, ते राहील.
हो राहील
आपण राहू का पन्नास वर्षापर्यंत ही मी तुम्हाला म्हणते.
पुढे भविष्य ओळखतंय.
आ मग मी ओळखते ना भविष्य, ती तरी राहील. ते हाय अशी पन्नास वर्ष तिथं जाग्यावर राहील, ते काय झिजणार नाही, कुजणार नाही एवढं की तिचं.
अयो हाय अशी जागे हो ई इकावंच लागेल त्याला.
हो ते चालणार नाही, ते ते चालणार नाही,
हां
ती चालणार नाही, पण ती हाय अशी जागेवर तिथं दिसल.
दिसेल की
तसं आपण दिसू का पन्नास वर्ष, पन्नास वर्षांनी दिसू का आपण?
म्हातारी होणार.
नऊ म्हातारे होऊन पण आपण राहतोय का नाही या जग दुनियात काय जणू. आता ती एक किती वर्ष झाले तिथं लावून ठेवली आहे, ते दिसते का नाही?
हो ते होणार त्याला खायला काय त्या गाडीनं माझे कपडे फाडले,
दिसते ना. तशी ही लावून दिसेल पण माणूस दिसेल का पन्नास वर्षात?
कपडे फाटली माझी त्या गाडीने. ती गाडी कशाला ग डोकं दुखी लई केली माझ्या डोक्यावर. काय तर काय ग हाताने हाताने साडेसाती घरात आणते ती नसलेली. <laughs> तरी ते नशीब ही चालते बरं, हे सामान हे सामान तरी मिळतं या.
चलो.
तिथं तर काय नट सुद्धा भेटत नाही. जर नट असतो ना ती देखील भेटत नाही. बोलून काय करते गाडीला तिथं तरी मिळतंय सामान ऐन टायमाला मिळते का नाही तिथं जरी अवघड आहे.